Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील कन्या माध्यमिक विद्यालय येथे जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समितीची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील सर्व संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PS Sonawane होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून दलाल सर यांनी उपस्थित राहून महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी बागुल सर, अहिरे सर आणि शुद्धोधन सोनवणे सर यांनीही आपल्या विचाराद्वारे शिक्षकांच्या संघटनात्मक कार्याला दिशा दिली. या कार्यक्रमात माध्यमिक शिक्षक पतपेढीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या सोनल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र माध्यमिक राज्य D.Ed संघटनेच्या जामनेर तालुका अध्यक्षपदी अश्विनी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर तालुका कार्याध्यक्ष आत्माराम ठाकरे, दिनेश पाटील यांची जळगाव जिल्हा पूर्व विभाग कार्याध्यक्षपदी, तर नदीम शेख यांची जिल्हा उर्दू प्रतिनिधी आणि संतोष कचरे यांची जळगाव पश्चिम विभाग कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. बैठकीत शिक्षकांच्या संघटनात्मक प्रश्नांवर, शिक्षण व्यवस्थेतील सुधारणा आणि शिक्षण कल्याणाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडले.
सर्वांचे ज्येष्ठ आदरणीय आपले सर्वांचे शिक्षक नेते संभाजीआप्पा पाटील यांच्यासोबत आम्ही सुरुवातीपासून शिक्षक परिषदेत काम करत होतो. आज त्यांच्या सुनबाई म्हणजे आदरणीय सोनमताई या माध्यमिक पतपेढीच्या अध्यक्ष झाल्या, त्यांचा आपण सत्कारासाठी आजची मीटिंग जामनेरमध्ये आयोजित करावी आणि सगळी समन्वय समिती एकत्र येऊन आपण त्यांचा सत्कार करावा. कारण 71 वर्षाच्या काळामध्ये आपल्या पतसंस्थेच्या पहिली महिला अध्यक्ष आपल्याला लाभली आणि ते जामनेरमधून आहे, त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करायचं नियोजन केलं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आदरणीय गिरीश भाऊ महाजन जे महाराष्ट्राचे संकटमोचक आहे, ते शेतकऱ्यांसाठी सुद्धा संकटमोचक म्हणून धावून आले आणि वर्षभराचं त्यांचं वेतन आपल्या पतसंस्थेने बी दिलं पैसे, आपणही आपलं दिवसाचं एक वेतन देतोय, एका दिवसाचं वेतन देतोय, त्यांनी त्यांचं वर्षभराचं वेतन दिलं म्हणून जामनेरमध्येच मीटिंग घ्यावी हा एक सत्काराचा उपक्रम. आणि दुसरा आदरणीय गिरीश भाऊंचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन साधनाताई आणि गिरीश भाऊ यांचा सत्कार आपण त्या ठिकाणी करणार आहे, हे नियोजन करायचं. आणि एक तालुका वाईज आता आपण बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या म्हणजे वर्षभराचं नियोजन आपण आखलंय की सुरुवात जामनेरपासून केली आहे, वर्षभरात सर्व तालुके या दिवाळीपासून तर पुढच्या दिवाळीपर्यंत पूर्ण करून एक मोठा महामेळावा या समन्वय समितीचा जळगाव शहरामध्ये वर्षभरानंतर आयोजित करावा असं नियोजन करून आपण याची सुरुवात पहिली मीटिंग मागच्या मीटिंगमध्ये आपले नवीन अध्यक्ष आदरणीय नेमाडे सर आणि नवीन कार्याध्यक्ष आदरणीय पी अण्णा पाटील यांच्या नेतृत्वात आपण जी पूर्ण समन्वय समिती पुन्हा नवीन नव्याने गठीत केली आणि याचं पूर्ण नियोजन आम्ही जेव्हा आखलं तर पूर्ण वर्षभराचं नियोजन केलं. आता जर बागुल सरांनी सांगितलं की सगळ्यांचं नियोजन हे वर्षभराचं असलं पाहिजे. शाळा सुरू झाल्यानंतर आपण वार्षिक नियोजन करतो, मासिक नियोजन करतो, तिमाही नियोजन असतं. त्या पद्धतीनं आपलंही संघटनेचं समन्वय समितीचं नियोजन असावं, कारण आपली 1-2 नाही तर तब्बल 16 संघटना समन्वय समितीमध्ये आल्या. मागच्याही मीटिंगमध्ये एक संघटना वाढली, अजूनही 2 संघटना आपल्या याच्यामध्ये वाढणार आहेत. त्या पुढच्या मीटिंगमध्ये त्या तालुक्यावरती त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे, त्या ठिकाणी ते सुद्धा समन्वयमध्ये येण्याचा ओघ प्रत्येकाचा आहे, कारण प्रत्येक संघटना एक वेगळ्या विचारधारेनं काम करते. जिल्हाभरामध्ये प्रत्येकाची एक वेगळी विचारसरणी आहे, पण त्या सगळ्या विचारांमध्ये सुद्धा समन्वय असला पाहिजे. जेव्हा या सगळ्या ज्येष्ठांचं म्हणणं आलं तेव्हा आपण समन्वय समितीची निर्मिती केली आणि या समन्वयमध्ये सगळ्या संघटना जरी वेगवेगळ्या विचारधारांच्या असल्या, वेगवेगळे विचार असले तरी शिक्षण क्षेत्रात त्या सगळ्यांचा एक विचार आहे, शिक्षक, विद्यार्थी, हा हे आणि आपली सगळ्यांची नोकरी, या सगळ्या जेव्हा विचार आहे कोणावरही अन्याय होता कामा नये, विद्यार्थ्यावरही नाही, शिक्षकावरही नाही. त्यावेळेस आपण सगळे एकत्र आलो आणि मग आपण नियोजन केलं. तर पहिलं नियोजन आगामी आहे की प्रत्येक महिन्याला प्रत्येक तालुक्याला आपली समन्वय समितीची या पद्धतीनं वाटचाल होत राहील. त्या त्या ठिकाणी आजही आपल्या इथं तालुक्यातून जामनेरमधनं काही प्रतिनिधी ज्यांनी समन्वय समितीची जबाबदारी स्वीकारली की आम्ही जामनेर तालुक्यामध्ये शाळेपर्यंत आम्ही जाऊ. मी स्वतः माध्यमिक D.Ed महासंघाच्या माध्यमातून तालुका कार्यकारिणी या ठिकाणी आज गठीत केली, तेही तुम्ही सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी गठीत झाली. असं आपण प्रत्येक तालुक्याला आता हे नियोजन आपलं आगामी काळात राहणार आहे. आजचे हे दोन उपक्रम झाले सत्काराचे की उद्याच्या दिवशी लगेच जळगाव जिल्हाधिकारी, नूतन जिल्हाधिकारी यांनी पदभार स्वीकारला आहे, त्यांचा समन्वय समितीकडून भव्य सत्कार आपण जळगावमध्ये करणार आहोत. तर यासाठी आपण सगळेजण.
यांना कुठेतरी आपल्याला जाग त्या ठिकाणी द्यावा लागेल, जागे का लागेल, आपणही काही त्या ठिकाणी करावा शिक्षक बांधवांसाठी, हे करणं गरजेचं आहे आपल्याला. नेमकं आपण ते करत नाही. आणि आताचा सिद्ध आपल्या सिद्धोधन सोने असतील, तुकाराम सोने असतील, जिथे असतील त्या ठिकाणी. आता ही बैठक जेव्हा आयोजित केली 2 दिवसापासून याचा आपण त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर चालू आहे, पण काही बांधवांच्या मनामध्ये असं मला काही यांचा फोन आलाच नाही, मीटिंगला मला त्या ठिकाणी अजून काही बोलणं झालंच नाही. म्हणजे रात्री 10 वाजता काही आपण फोन केला सर, त्यांचा मला काही अजून बोलणं झालंच नाही. अरे समन्वय समितीचा तू सभासद झालेला आहे, तू एक त्या ठिकाणी सदस्य आहे, तुझी पण त्या ठिकाणी एक जबाबदारी आहे. आपल्याला एकाचा फोन आला, आपण दुसऱ्याला फोन करायचा, दुसऱ्याने तिसऱ्याला फोन करायचा, तेव्हा लोक त्या ठिकाणी जमा होतील. अध्यक्ष आहे किंवा उपाध्यक्ष आहे किंवा कार्याध्यक्ष आहे, हे सर्वांना फोन करेल असं गृहीत धरून आपण त्या ठिकाणी बातमी आपल्या कानावर आली, व्हॉट्सअपला आपल्याला माहिती मिळाली, आपलं काम लगेच त्या ठिकाणी दुसऱ्याला कळवणं, दुसऱ्या त्या ठिकाणी कारण तो जमतंय का काय करतं, या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी संघटना किंवा काही काय आपलं कार्य करावं लागेल. संघटना चालवायची कधी म्हटले त्या ठिकाणी ज्याच्याजवळ वेळ आहे त्याने वेळ द्यावा, ज्याजवळ ज्ञान आहे त्यांनी त्या ठिकाणी ज्ञानाचा ज्याजवळ थोडाफार पैसा आहे त्यांनी थोडाफार खर्च करावा, ज्याजवळ गाडी घोडी आहे त्यांनी 2-4 जण घेऊन यावं.
ही प्रक्रिया त्या ठिकाणी काम करण्याची, तो गाडी काढेल मग आपल्याला बोलवेल का, हे करेल का, हे प्रत्येक सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे. आपल्याजवळ कधी वाहन असेल तर आपण त्या वाहनावर आपले 2-4 जणांसोबत घ्या, 2-4 जणांना कॉल करा, म्हणजे हे कुठंतरी उभं राहील. हे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे याच्यामध्ये, कारण आता आपल्याला अपडेट राहणं गरजेचं आहे. जुनं हे ते आपल्याला घेऊन चालावं लागणार नाही. शैक्षणिक धोरण त्या ठिकाणी बदलत आहे, त्या धोरणानुसार त्या ठिकाणी आपल्याला एक चालावं लागणार आहे. परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण पाहतोय एका दोन दोन परीक्षा आपल्याला घ्यावं लागत आहे. त्या शाळांची अवस्था जर बघितली फार वाईट आहे. त्याच्यामध्ये 4 पैकी 2 ते 3 शिक्षक नुसते बीएलओ म्हणून काम करत आहेत. सध्याच आता दलाल सरांनी एक बातमी दाखवली होती, बीएलओचं कामकाज त्या ठिकाणी शासनाने कसं रद्द केलं म्हणून. पण त्या माध्यमातून आपण एक संघटित होऊन प्रत्येक तालुका वाईज प्रत्येक तहसीलदारला निवेदन जर दिलं आपण आणि कलेक्टरकडे जर आपण त्या ठिकाणी एक दिवसाचं धरणे आंदोलन जर केलं आपण 2-4 तासाचं, नक्कीच प्रश्न त्या ठिकाणी सुटेल असं दलाल सरांच्या चर्चेतून मला त्या ठिकाणी माहिती. म्हणजे हे आपण कुठेतरी केलं गेलं पाहिजे. काय होतं, तहसीलदारची जेव्हा मिटिंग असते तेव्हा त्या बीएलओंना एवढं धारेवर धरलं जातं, अरे तुझी भाषा त्या ठिकाणी मीटिंग केली जाते, तरी आपले शिक्षक बांधव त्या ठिकाणी ते ऐकतात आणि सहन करतात आणि काम करतात. पण जर शासनाचा GR आहे, सर्व काही आहे, मग त्या GR नुसार आपण त्या ठिकाणी उभं का राहू नये, ही पहिली महत्त्वाची गोष्ट. आत्ताच त्या 8-1 दिवसापूर्वी तुम्ही एक आपण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बघितला असेल आपण, तो TETच्या बाबतीमध्ये मराठवाड्यामध्ये एका शिक्षकाने आत्महत्या केली. फक्त आपण काय करतो, मनामध्ये प्रश्न फक्त धरून ठेवतो, TET pass होऊ किंवा नाही, जर आपण परत त्या फॉर्म भरायची आपल्याला घाई लगेच, पण संघटनेच्या माध्यमातून आपल्याला कसं सामोरं जावं लागेल याचा विचार कोणी मांडत नाही.
त्याचप्रमाणे आपल्या पतपिढीचे माजी सदस्य आणि यावल तालुक्याची बुलंद मैदान तो PS Sonawane sir, या समन्वय समितीचे सर्व मार्गदर्शक, सर्व पदाधिकारी, सर्व संघटनांचे पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विशेष उपस्थिती ही आपल्या माध्यमिक शिक्षक पतपेढीचे अध्यक्ष, नूतन अध्यक्ष आदरणीय सोनमताई, या सर्वांना माझा मानाचा मुजरा करून मी माझे दोन शब्दात मनोगत व्यक्त करतो. मित्र, ही आपली समन्वय समितीची तिसरी चौथी मीटिंग असली पाहिजे. प्रत्येक मीटिंगमध्ये आपल्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि प्रतिसाद मिळत असल्यामुळे आपलं कामकाज चांगल्या पद्धतीने चाललेलं हे दिसून येतं. आता काही प्रश्न असतात, ते प्रश्न कसे सोडवले जातात यासाठी आपल्या समन्वय समितीमध्ये डॉक्टर मिलिंद बागुल सारखे चाणक्य आहेत, त्याचप्रमाणे आयरे सरांसारखे मुख्याध्यापक आहेत. तर यांच्या माध्यमातून आपली जी वाटचाल चाललेली आहे या वाटचालीमध्ये आपली संघटना कशा पद्धतीने मजबूत होईल हे आपलं ध्येय असलं पाहिजे. आपल्या काही समस्या असतात, आपल्याला पहिल्यापासून समस्या आहे. नोकरीला कसं लागायचं हा एक मोठी समस्या आहे. संस्थेमध्ये सहजासहजी तुम्हाला एंट्री मिळत नाही, तिथं तुम्हाला फार मोठं म्हणजे योगदान करावं लागतं तेव्हा तुम्ही तिथं नोकरीला लागतात. त्या ठिकाणी तुमची गुणवत्ता, तुमचं काय वगैरे ते काही पाहिलं जात नाही आणि म्हणून जे गुणवत्तेचे खास असतात ते बाजूला पडले जातात. म्हणून अशा गुणवत्ताधारक जे बेरोजगार आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्यासाठी आपलं समन्वय समिती काय करू शकते. पुढच्या वेळेला तुळशीराम सोनवणे, मी एक सुचवू इच्छितो की पुढच्या वेळेला D.Ed आणि B.Ed जे बेरोजगार असतील त्यांचा सुद्धा आपण आपल्यामध्ये मीटिंगमध्ये समावेश करा आणि त्यांच्यासाठी आपण काय करू इच्छितो, त्यांना कशा पद्धतीने आपण त्यांना रोजगार सोडू इच्छितो हा सुद्धा प्रश्न सुटायला पाहिजे. आपण बरेचसे प्रश्न सोडून देतो. उदाहरणार्थ शिक्षकेतर प्रश्न, ग्रंथपाल हा प्रश्न कोणी उचललेला नाही अद्यापर्यंत. ग्रंथपाल या जळगाव जिल्ह्यामध्ये 54 अर्धवेळ ग्रंथपाल आहेत. किती? 54 अर्धवेळ ग्रंथपाल. या अर्धवेळ ग्रंथपालासाठी कोणत्याही सेवा सरती नाही, सेवेचे कोणतेही लाभ त्यांना मिळत नाही आणि ते काम करीत आहे. 1 सप्टेंबर 2018चा शासन निर्णय असा आहे की राज्यातील खाजगी अनुदानित शाळेत अर्धवेळ ग्रंथपाल यांचे पूर्णवेळ ग्रंथपालपदी उन्नयन करण्याबाबत दलाल सरांना विनंती करतो की सर, हा जो नियम आहे की अर्धवेळ ग्रंथपाल यांचं उन्नयन होणं आवश्यक असताना बरेचसे संस्थाचालक पूर्णवेळ ग्रंथपाल निवडून घेतात, त्याची नेमणूक करून घेतात, पैसे वगैरे घेऊन टाकतात, शिक्षणाधिकारी त्यांना मान्यता देऊन टाकतात, शालांत मिळून जाते आणि ते पगारी घेऊन राहिलेले आहेत. त्याच्यावर पहिलं ऑब्जेक्शन बहुजन शिक्षक संघटनेने घेतलेलं आहे. AB हायस्कूलमध्ये असा प्रकार घडलेला आहे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी या बाबतीमध्ये लढलेलो आहे, परंतु त्या ठिकाणी आम्हाला यश आलेलं नाही. अर्धवेळ ग्रंथपाल, 54 अर्धवेळ ग्रंथपाल, त्यांचा समायोजन पहिले व्हायला पाहिजे, नंतर त्यांना म्हणजे मान्यता दिल्या पाहिजे. हे शिक्षणाधिकारी काहीच पाहत नाही, त्यांना भरमसाठ रक्कम घेऊन टाकतात आणि मान्यता देऊन टाकतात. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्धवेळ ग्रंथपालाचं उन्नयन होऊन तो जो मी तुम्हाला नियम सांगितला याचा शासन निर्णय, त्या निर्णयाप्रमाणे काम व्हायला पाहिजे.
आहे. जसं उदाहरणार्थ जर आपल्याकडे एखाद्या प्राथमिक शिक्षकाची समस्या आली तर ते आपण हाताळू शकतो का, किंवा ज्युनियरचा असेल तर ते आपण हाताळू शकतो. आज खूप मोठमोठे मान्यवर आहेत, दलाल सर आहेत, मी त्यांना भेटलेलो आहे. बऱ्याच जणांना त्यांचा अभ्यास माहिती आहे, मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. आमच्या संघटनेचं एक न्यायालयीन कामकाजासंदर्भात आम्ही त्यांना भेटलेलो होतो. तर मला हे म्हणायचं आहे की जर आपल्या प्रत्येकाला आपल्या समन्वय समितीच्या व्याप्ती आणि मर्यादा जर माहीत झाल्या तर आपण विषय व्यवस्थित हाताळू शकतो. जसं उदाहरणार्थ आपल्या समन्वय समितीचं नाव जर जळगाव जिल्हा माध्यमिक म्हटलं म्हणजे आपण मर्यादित होऊन गेलो, जर आपण माध्यमिक शब्द काढून फक्त जळगाव जिल्हा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती म्हटलं तर आपण व्यापक होऊन जाऊ, असं मला म्हणायचं. याच्यावर म्हणजे मला एक पडलेला प्रश्न आहे फक्त, याच्यावर मार्गदर्शन करावं असं मला वाटतं.
मधलं संक्षिप्त म्हणजे संपूर्ण सेवा शर्तीतले एकूण 45-47 नियम आहेत ते सगळे तुम्ही वाचा असंही मी म्हणणार नाही, पण या सेवा शर्तीमधलं किमान आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे शालेय जीवनामध्ये जे आपल्याला उपयोगी पडतील असे काही नियम, उदाहरणार्थ 28(5) म्हणजे शिक्षा, ही जनरली सगळ्यांना आहे. संस्थाचालक जास्तीत जास्त शिक्षा करतच असतात, त्यांना एक अशी बाधा झालेली आहे किंवा असा एक त्यांचा समज झाला आहे की म्हणजे मी संस्थेचा मालक आहे, मी राजा आहे आणि हे सगळे शिक्षक म्हणजे माझे नोकर आहेत, मी यांना पगार देतो, मी यांना नोकरी लावलं आहे, मग मी सांगेल तसं केलं पाहिजे, मी सांगितली ही शिक्षा ही भोगली पाहिजे नियमाने. तर तसं नाही आहे मित्रांनो, आणि इथेच आपण चुकतोय. आज न्यायालयीन प्रकरणं जी वाढतात आहे, माझ्या अनुभवानुसार सांगतो, तर याचं मूळ कारण असंच आहे की आपला त्या विषयाचा अभ्यासच नाही, आपण माहितीच मिळवत नाही. आपल्याला एखाद्याने काही मेमो दिला, एखादं काही नोटीस दिली, तर त्याचं उत्तर आपण कसं द्यायचं, कशा पद्धतीने द्यायचं, त्याच्यात कोणत्या कलमांचा उल्लेख करायचा. म्हणून किमान काही 5-6 मुद्दे जे आहेत या सेवा शर्ती नियमावलीतले ते कृपया आपण लक्षात घ्यावे, त्याचं थोडं थोडं वाचन करावं, त्याच्यावर चर्चा करावी, त्या आपल्यापेक्षा ज्यांना जास्त अनुभव असेल त्यांच्याशी काही विषयांवर या बोलावं आणि मग तेव्हा जेव्हा ते आपलं होईल त्यावेळेला आपली एकही मागणी प्रलंबित राहणार नाही. उदाहरण अगदी अगदी थोडक्यात उदाहरण, एक असतो चेअरमन, तो संस्थेचा प्रतिनिधी असतो, तो संस्थेचा अध्यक्ष नसतो, हे लक्षात घ्या.
बरोबर.
तो संस्थेचा एक कोणीतरी प्रतिनिधी असतो,
नाही सर, पण त्यांची घटनेत जर तशी तरतूद असेल तर हा.
तशी असेल तर करू शकता. हा नाही, पण काही ठिकाणी असतात, काही ठिकाणी नसतात, पण असलाच पाहिजे असं नाही.
पदसिद्ध पदसिद्ध त्यांच्या घटनेत जर तरतूद असेल तर पदसिद्ध अध्यक्ष संस्थेचा.
हा तर मी ते सांगणारच आहे, हा ते मी तुम्हाला सांगतो ते नंतर. तर एक प्रतिनिधी म्हणजे संस्थेचा प्रतिनिधी, त्याला चेअरमन म्हणायचं. उरलेले 3 आणखी संस्थेचे प्रतिनिधी असतात कोणी पण. संस्थेचे जे सभासद आहेत म्हणजे वार्षिक सभेमध्ये भाग घेण्याचा ज्यांना हक्क आहे असे कोणतेही 3.
आहे.
त्याच्यानंतर एक असतो मुख्याध्यापक, पदसिद्ध असतात, ते सचिव असतात, आलं लक्षात. आणि एक असतो शिक्षक प्रतिनिधी आणि एक असतो शिक्षकेतर प्रतिनिधी. आता हे कसे निवडायचे तर सेवाज्येष्ठतेप्रमाणे शिक्षक जो असेल त्याला तो एकाच वर्षाचा असतो, लक्षात घ्या. जूनमध्ये त्या शिक्षक प्रतिनिधीची मुदत संपते, ॲटोमॅटिकली संपते. त्याच्यापेक्षा जास्त काळ जर तो असेल तिथे तर ती समितीच अधिकृत राहत नाही.
कारण ज्या समितीमध्ये अधिकृत असलेले सभासद नाही ती समितीच मुळात अवैध ठरते.
बरोबर.
ही दरवर्षी बदलतात, मात्र संस्थेचे लोक दरवर्षी नाही बदलत, ते 5 वर्षाची मुदत असते त्यांना.
बॉडीला.
आलं लक्षात?
आणि याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की तो शिक्षकांचा अधिकार आहे.
हा, हो
हा शिक्षकांचा अधिकार, सेवा ज्येष्ठता सांगितली सरांनी, पण तरी सुद्धा त्याला अपवादात्मक स्वरूपामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून शिक्षकच निवडू शकतो तुमच्यातला. पण दुर्दैव मी इथे मानत नाही, पण आपण लोक असे आहेत, आपण शिक्षक, की आपण संस्था चालकांच्या दावणीला बांधलेले आहेत. आपण विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, स्वाभिमान जागृत करू शकत नाही. का हो सर?
हो, बरोबर.
बोला बोला बोला.
आणि संस्था चालकच नेमून टाकतात कोणालाही.
हा.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.